छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोळा फेब्रुवारी रोजी पहाटे एक वाजेच्या सुमारास येवला तालुक्यातील औरंगाबाद नाशिक महामार्गावर रस्ते सुरेगाव येथे वळण रस्त्यावर मद्यधुंद अवस्थेत चालकाचा वाहनावरील नियंत्रण सुटल्यामुळे दोन ते तीन वाहनांना धडक देत थेट भरधाव कंटेनर एका घरात घुसून भीषण अपघात झालाय. या अपघातात दैव बलवत्तर म्हणून कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु छोटा हत्ती, ट्रॅक्टर, आयशर टेम्पो आणि घराचे अतोनात नुकसान झालंय. अपघात झाला यावेळी घरात एकूण सहा जण झोपलेले होते. वामन पगारे वयवर्ष साठ, सुनंदा वामन पगारे वयवर्ष पन्नास, सूरज सोमराज पगारे वयवर्ष आठ आणि आराध्या सोमराज पगारे वयवर्ष दहा वर्ष हे किरकोळ जखमी झाले असून सोमराज वामन पगारे वयवर्ष तीस, कल्पना सोमराज पगारे वयवर्ष पंचवीस हे गंभीर जखमी झालेत. जखमींना येवला येथे उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. प्रशासनाने जखमींना आर्थिक आणि वैद्यकीय मदत करावी असं रस्ते सुरेगाव येथील ग्रामस्थांनी प्रशासनाला विनंती केली आहे. औरंगाबाद नाशिक महामार्गावर रस्ते सुरेगाव येथे वळण रस्त्यावर नेहमीच अपघात होत असून यापूर्वी ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला अपघात होऊ नये यासंबंधी तक्रारी देऊन उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या आहेत, परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग मात्र झोपेचे सोंग घेत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने यासंदर्भात कोणतीही उपाययोजना केली नाहीये. आता तरी सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग येईल का आणि रस्ते सुरेगाव येथील वळण रस्त्यावर संरक्षक कठडा तयार होईल का, जेणेकरून या ठिकाणी अपघात होणार नाही, याकडे रस्ते सुरेगाव ग्रामस्थांचं लक्ष लागलंय.
महाराज, भरधाव वेगानं आलेला मोठा कंटेनर या ठिकाणी डायरेक्ट घरामध्ये घुसला. ट्रॅक्टर आडवा होता, ट्रॅक्टरला तोडून घरामध्ये घुसून त्या ठिकाणी झोपेत असलेले नवरा बायको आणि दोन लहान मुलं त्या ठिकाणी अत्यावस्थ अवस्थेत आहे, अतिशय मोठ्या जखमी झालेले आहे. घराचं दोन्ही तिन्ही घराचं मोठं नुकसान या ठिकाणी वीस ते पंचवीस लाख रुपयाचं या ठिकाणी मोठं नुकसान झालेलं आहे. आपल्या माध्यमातून तहसीलदार प्रांत या पोलीस स्टेशन या सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो का त्यांना तात्काळ वैद्यकीय मदत, त्याचप्रमाणे राहण्याची व्यवस्था तात्काळ करून द्या देण्यात यावी आणि या प्रशासनाने या कुटुंबाला तात्काळ आर्थिक मदत करावी अशी आपला आपल्या माध्यमातून विनंती करतो.
सार्वजनिक बांधकाम विभागाला तुम्ही काही
सार्वजनिक बांधकाम विभागाने आता याच्यापूर्वी अगोदर अशा प्रकारचे भरपूर ॲक्सिडेंट झालेले, त्यांनी सार्वजनिक बांधकाम किंवा ती के टी I L company त्यांनी या ठिकाणी स्पीड ब्रेकर केले पाहिजे, याची उपाययोजना केली पाहिजे. कायम फक्त येतात आणि बघून जातात, कुठल्याही प्रकारची उपाययोजना होत नाही. मोठे स्पीड ब्रेकर किंवा याच्यापेक्षा अधिक काही करता येईल याची त्यांनी पी डब्ल्यू डीनी खबरदारी घेतली पाहिजे.
रात्री सुमारास एक वाजता या नाशिक स छत्रपती संभाजीनगर हायवेवरती रास्ते सुरेगाव येथे एक कंटेनर इतका भरधाव वेगाने आणि मद्यप्राशन केलेल्या अवस्थेतील ड्रायव्हर एवढ्या भरधाव वेगाने एक समोरील ट्रॅक्टर, एक छोटा हत्ती एवढ्यांना तुडवून ट्रॅक्टरचं अतोनात नुकस नुकसान करून पुढं एका एक गरीब कुटुंबावर या कंटेनरने घाला घातला. पूर्ण त्यांचे घराचं नुकसान, त्यांच्या मुलाबाळांचं नुकसान आणि त्यांना ह्या ज्या बाई आहेत यांच्या सूनबाई त्यांना एवढा मार लागलेला आहे की त्यांना आम्ही सकाळीच हॉस्पिटलला पोहोच केलं आहे. परंतु या माध्यमातून मी शासनाला सांगू इच्छितो, प्रशासनाला सांगू इच्छितो, तहसीलदार साहेब असतील, प्रांत असतील, बांधकाम विभागाचे कोणी असेल, यांनी तात्काळ इथं येऊन स पोलीस स्टेशननी येऊन पंचनामे करून या कुटुंबाला भरघोस अशी आर्थिक मदत दिली पाहिजे. त्यांना राहण्यासाठी घर उपलब्ध करून दिलं पाहिजे. एक परमेश्वराची कृपा म्हणावी की एवढा मोठा कंटेनर घरात घुसलेला असताना कोणाची जीवितहानी झाली नाही, परंतु या ज या अशा अपघातामुळे अतोनात नुकसान प्रत्येक वेळेस या सुरेगाव रस्त्याच्या टर्नवर होत आहे. आम्ही सार्वजनिक बांधकामाला सांगू इच्छितो की हे दरवेळेस येऊन फक्त सर्वे करून जातात, हा टर्न काही सरळ करत नाही, परंतु बॅरिगेटेड लावले जात नाही. तिकडे इथून पुढे निघलं की तिथं एक हायस्कूल आहे, हायस्कूलपाशी सुद्धा स्पीड ब्रेकर पाहिजे. तिथंही आत वेगवेगळ्या प्रकारने वेगवेगळ्या गावातून मुलं सायकलवर पायी शाळेत जात असतात. तर अशा असे काही अपघात घडू नये यासाठी शा शासनाने उपाययोजना केली पाहिजे. आणि तुमच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की तात्काळ प्रांत साहेब आणि तहसीलदार साहेब यांनी तात्काळ या कुटुंबाकडे येऊन यांची चौकशी करून यांना भरघोस अशी मदत केली पाहिजे आणि ह्या छोट्या छोट्या मुलांसाठी एक छोटंसं घर का होईना उपलब्ध करून दिलं पाहिजे. घरातली नुकसान ठीक आहे, ती भरून न द्या देण्यासारखी. तुम्ही घरात जर बघितलं असेल, कॅमेरा फिरवला असेल तर पूर्ण संसाराचं नुकसान झालेलं आहे, पूर्ण संसार उद्ध्वस्त झाला आहे. तर या माध्यमातून प्रत्यक्ष पाहणी करून यांना तात्काळ मदत जाहीर करावी.
एक वाजता घटना घडली. कडाकडाच मोडून पडले. एक कंटुनर, दोन मुलं, मुलगा, सुनबाई. सुनबाईच्या अर्ध्या धाडाला मुक्का मार लागलेला आहे. जगन म्हणून असा भरोसा सुद्धा नाही कोणाला. पूर्ण खोली गेली अख्खी, काहीच नाही राहिली.
किती जण जखमी आहेत?
चार जण.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अनिस पटेल, येवला.